ठाणे शहरात सराईत गुन्हेगारांविरुद्ध मोठ्या धाडसानं कारवाई करत वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं तब्बल पंधरा गुन्हे उघडकीस आणत ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई परिसरात सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन सराईत इराणी गुन्हेगारांना शिताफीनं अटक केली आहे. हे दोघे गेल्या काही महिन्यांपासून महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावून पळ काढत होते. ही धक्कादायक घटना दिनांक बारा मार्च रोजी सकाळी सहा वाजता घडली होती. यशोधन नगर इथं मॉर्निंग वॉकला गेलेल्या वंदना माने यांच्यावर दोन चोरट्यांनी झडप घालून त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी जबरदस्तीनं हिसकावली आणि विरोध केल्यावर त्यांना जमिनीवर फेकून दिलं. दरम्यान चोरट्यांना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नगर पोलीस स्टेशनला अ, फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक बारा तीन पंचवीसला एक फिर्याद दिली होती. त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी अ, त्यांची जी सोनसाखळी आहे, चेन, ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा बी एन एस तीनशे चार दोन, तीनशे नऊ चार आणि तीन पाच असा बी एन एसच्या ह्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे, पी एस आय चिंतामन आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती. तर अ, तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे अ, सदर गुन्हा त्यांनी उघडकीस आणला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद, दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत. दोन्ही आरोपींना त्यांनी अ, दोन तारखेला अटक केली, दोन एप्रिलला, आणि त्यांच्याकडून साधारणतः पाच लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपयेचा मुद्देमाल अ, आपण जप्त केलेला आहे. त्यामध्ये अ, तीन लाख एक नव्वद हजारचं सोनं आहे. त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर अ, दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेले आहेत. आता सदर आरोपींच्याकडे आपण अ, अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये वर्तकनगरचे चार गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे, कळवा, नवघर आणि खडकपाडा पोलीस स्टेशन असे आठ गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत. अधिक तपास त्यांच्याकडे अजून अ, सुरू आहे. त्याच्यामध्ये टोटल चौदा गुन्हे, म्हणजे आठ गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याचबरोबर याशिवाय चौदा गुन्हे आणि एक बॉडी ऑफेन्स आहेत, असे जवळजवळ पंधरा गुन्हे त्यांच्या विरोधात अ, दाखल असल्याचं आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे.
कशा प्रकारे चोरी करायची आणि मोडच काय होती मोडस?
त्यांची मोडच अशीच होती की जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर अ, फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे जाणारे आहेत, तर त्यांच्यावर पाळत ठेवून अ, त्यांची चेन स्नॅच करणं ही त्यांची मोडस होती.
तर इराणी टोळी आहे का आणि काय अ, नेमकं यांचं बॅकग्राऊंड?
हा, आता एक आरोपी इराणीच आहे, यामधला जाफर आहे तो, आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत आधीच्या गुन्ह्यातले, त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत. तर दोघेही आरोपी हे अ, आंबिवली भागातलेच आहेत, कल्याण.
तर पंधरा सोळा गुन्हे यांच्यावर आहेत, त्यांच्यावर ठोस काही कारवाई पोलीस पुढे करणार आहेत?
हो, आता आपण याचं सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपीचं, ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनकडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर अ, ज्याच्यामध्ये ते अ, ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई, त्या पद्धतीनं आपण ठोस त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.